पुणे जिल्ह्यात बिबट्यांचे वाढते हल्ले रोखण्यासाठी आता तरुणाई पुढे सरसावली आहे. वन विभागाच्या वन आपत्ती मित्र या उपक्रमाअंतर्गत चारशे युवकांना विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. हा उपक्रम, युवकांचं काम, जबाबदाऱ्या आणि या उपक्रमाचा गावकऱ्यांना होणारा फायदा याबद्दल जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमधून.
जुन्नर वन विभागात जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या चार तालुक्यांचा समावेश होतो. या विभागाचं बहुतांश क्षेत्र हे डोंगराळ असून यामध्ये पाटबंधारे विभागाचे मोठ्या प्रमाणात सिंचन प्रकल्प आहेत. पाण्याच्या उपलब्धतेमुळे इथं बागायती पिकं मोठ्या प्रमाणावर घेतली जातात. या पिकांमध्ये लपायला जागा मिळाल्यामुळे बिबट्यांचा इथं मोठ्या प्रमाणावर वावर आहे. शेतीमुळे पाळीव प्राणी भक्ष्य म्हणून सहज उपलब्ध होतात. या गावात होणारे बिबट्याचे हल्ले रोखण्यासाठी आणि शोधमोहिमेसाठी गावातल्या चारशे जणांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. त्यामुळे आता जिल्ह्यात चारशे वन आपदा मित्र घडवण्यात येणार आहेत.
अ, साधारण जुलैमध्ये, अ, मागच्या जुलै दोन हजार चोवीसमध्ये मानव बिबट संघर्ष हा आपत्ती क्षेत्र म्हणून घोषित करावा म्हणून प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला होता. मान्य जिल्हाधिकारी सुहास दिवसे सर यांनी त्याचवेळी त्याला अ, पुणे जिल्ह्यापुरती आपत्ती म्हणून घोषित केलं आणि त्याचा फायदा असा झालेला आहे की आज या परिसरातल्या दोनशे तेहतीस गावांमध्ये जे संवेदनशील आपत्ती क्षेत्र घोषित झाले आहेत तिथली प्रत्येकी दोन ते तीन अ, असे तरुण निवडलेले आहेत आणि साधारण एक अ, तीनशे अ, चारशे लोकांचं प्रशिक्षण या ठिकाणी अ, सुरू आहे आणि त्यामुळं अ, मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ जे आजपर्यंत वन विभागाला कमी पडत होतं ते उपलब्ध होणार आहे. मोठ्या प्रमाणात साधन सामुग्री सुद्धा ही आपत्ती हाताळण्यासाठी, हा संघर्ष हाताळण्यासाठी उपयोगी पडणार आहे.
बिबट्यांचे हल्ले रोखणं, प्रथमोपचार, दोरांना गाठी बांधणं, विहिरीत उतरणं अशा गोष्टींचं प्रशिक्षण आपदा मित्रांना देण्यात आलं आहे. या प्रशिक्षणानंतर आपदा मित्रांना प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देण्यात आलं. मार्चपर्यंत हे प्रशिक्षण पूर्ण होणार आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं यापूर्वी विविध आपत्तींसाठी पाचशे आपत्ती मित्रांना प्रशिक्षण दिलं गेलं आहे.
या शिबिराच्या माध्यमातून आम्हाला खूप काही शिकायला भेटलं, कारण आम्ही बिबट रेस्क्यू करत असताना अनेक आमच्याकडून अ, चुकीच्या पद्धती त्या ठिकाणी व्हायच्या आणि त्यामध्ये आम्हाला मॉब कंट्रोल करण्याचा असेल, अ, त्याच पद्धतीने आमच्या चुकीच्या पद्धतीने आम्हाला जे रेस्क्यू करायचं असताना जे अडचणी यायच्या त्या यातून आम्हाला कळून आल्या की आमच्या चुका आम्हाला ज्यावेळेस दिसल्या त्यातून आम्ही सुधारणा करून निश्चितपणानं आम्ही पुढील काळात ह्या चुका न करता चांगल्या पद्धतीने रेस्क्यू करू.
पशुधन वाचवण्याबरोबरच बिबट्यांच्या संरक्षणासाठी सुरू केलेली वन आपदा मित्र मोहीम स्तुत्य उपक्रम आहे. पुणे जिल्ह्यात होत असलेल्या या प्रयत्नांना तत्कालीन जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अनुदान मिळण्यासाठी केलेले विशेष प्रयत्न कौतुकास्पद आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
आणखी.